माझा पार्टनर माझ्यावर खूप संशय घेतो, हा आजार आहे का? नात्यात विश्वास सर्वात महत्त्वाचा घटक आहे, परंतु जर तुमचा जोडीदार तुमच्यावर सातत्याने संशय घेत असेल, तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय तुमच्यावर आरोप करत असेल, तर हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. संशयास्पद वर्तन एखाद्या मानसिक आजाराचं लक्षण असू शकतं का, याचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करूया. संशय हा मानसिक आजार आहे का? संशय घेणं हे नैसर्गिक मानवी वैशिष्ट्य आहे. काही प्रमाणात संशय आवश्यकही असतो, कारण तो धोका ओळखण्यास मदत करतो. परंतु हा संशय मर्यादेपलीकडे जाऊ लागला, अनावश्यक आणि चुकीच्या गोष्टींवर आधारित झाला, तर तो मानसिक समस्या दर्शवू शकतो. Paranoid personality disorder P P D, O C D, jealousy delusional syndrome यांसारखे काही मानसिक आजार यामागे असू शकतात. नंबर एक, paranoid personality disorder P P D. लक्षणे: जोडीदारावर कुठल्याही कारणाशिवाय संशय घेणे, कोणतेही स्पष्ट कारण नसताना फसवले जाण्याची भीती, जोडीदाराच्या बोलण्यामागे गुप्त हेतू शोधण्याची सवय, सतत जोडीदाराच्या वागण्यावर लक्ष ठेवणे. पीपीडी असलेल्या व्यक्तीला इतरांवर सहज विश्वास ठेवता येत नाही. त्यांना वाटतं की इतर लोक त्यांची फसवणूक करत आहे किंवा त्यांना धोका आहे. त्यामुळे त्यांचा जोडीदार कितीही प्रामाणिक असला तरी ते सतत त्याच्यावर संशय घेतात. नंबर दोन, obsessive compulsive disorder O C D. लक्षणे: सतत जोडीदाराला विचारून खात्री करून घेण्याची सवय, मोबाईल, सोशल मीडिया, ईमेल तपासण्याची सवय, जोडीदार कुठे गेला, कोणाशी बोलला याचा सतत विचार. ओसीडी असलेल्या लोकांना त्यांच्या विचारांवर पूर्ण नियंत्रण ठेवणं कठीण जातं. त्यांचं मन एकाच गोष्टीभोवती फिरत राहतं. त्यामुळे जर त्यांना एकदा संशय आला तर तो त्यांना सोडवत नाही. ते वारंवार खात्री करून घेत राहतात. नंबर तीन, डिल्युजनल डिसऑर्डर जेलिसी टाईप. लक्षणे: कोणताही पुरावा नसताना जोडीदार प्रतारणा करत असल्याचा ठाम विश्वास, जोडीदाराचे कपडे, शरीराचा वास, हावभाव यातून निष्कर्ष काढणे, जोडीदाराला घराबाहेर जाण्यास रोखणे, हिंसक वर्तन किंवा नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न. याला ऑथेलो सिंड्रोम देखील म्हणतात. यात व्यक्तीला वाटतं की त्यांचा जोडीदार त्यांना फसवत आहे, जरी त्याचा कोणताही पुरावा नसेल. हा एक गंभीर मानसिक विकार मानला जातो. संशयी वर्तनामागची मानसशास्त्रीय कारणे. नंबर एक, पूर्वीच्या अनुभवांचा प्रभाव. एखाद्या व्यक्तीला पूर्वीच्या नात्यात धोका मिळाला असेल, त्याला फसवले गेले असेल, तर ते भूतकाळाचे ट्रॉमा घेऊन पुढच्या नात्यात जातात. त्यामुळे नवीन जोडीदार कितीही विश्वासू असला तरीही त्या व्यक्तीला तो फसवतोय असंच वाटतं. नंबर दोन, कमी आत्मविश्वास आणि स्वतःबद्दल नकारात्मक भावना. ज्यांना स्वतःबद्दल विश्वास कमी असतो ते अनेकदा जोडीदाराला गमावण्याची भीती बाळगतात. त्यांना वाटतं की ते पुरेसे चांगले नाही आणि त्यामुळे त्यांचा जोडीदार दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करेल. नंबर तीन, बालपणीच्या गोष्टींचा प्रभाव. जेव्हा एखाद्या व्यक्तीने लहानपणी विश्वासघात पाहिला असेल, उदाहरणार्थ आई वडिलांपैकी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीशी संबंध ठेवत असेल.
तर ते नात्यांबद्दल संशय घेऊ लागतात. त्यांना असुरक्षितता जाणवते. नंबर चार, समाजातील प्रभाव आणि सोशल मीडिया. आजकाल सोशल मीडियामुळे संशय अधिक वाढू शकतो. पार्टनरला दुसऱ्या कोणासोबत ऑनलाईन संवाद साधताना पाहिल्यावर मनात वेगवेगळे विचार येऊ शकतात. सोशल मीडियावरील बाहेरच्या आकर्षक आयुष्यामुळे देखील तुलना होऊन असुरक्षितता निर्माण होते. नंबर पाच, नियंत्रक कंट्रोलिंग स्वभाव. काही व्यक्तींना जोडीदारावर पूर्ण नियंत्रण ठेवण्याची सवय असते. त्यांना प्रत्येक गोष्ट आपल्या मर्जीप्रमाणे हवी असते. त्यामुळे जोडीदार कुठे गेला, कोणाशी बोलला, काय करत आहे यावर त्यांचे सतत लक्ष असते. संशयावर उपाय काय? नंबर एक, संवाद महत्त्वाचा आहे. संशय घेणाऱ्या जोडीदाराशी थेट संवाद साधा. त्यांना काय वाटतंय हे समजून घ्या आणि त्यांच्या शंका स्पष्ट करण्याचा प्रयत्न करा. नंबर दोन, विश्वास वाढवा. छोट्या छोट्या गोष्टींमधून विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे आहे. नियमितपणे ओपन कम्युनिकेशन ठेवा आणि पारदर्शकता ठेवा. नंबर तीन, मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्या. जर संशय अत्यधिक वाढला असेल आणि जोडीदार कोणत्याही कारणाशिवाय संशय घेत असेल तर मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्या. Cognitive behavioural therapy C B T किंवा काउन्सिलिंग उपयुक्त ठरू शकते. नंबर चार, स्वतःच्या भावना समजून घ्या. जर तुम्ही स्वतः संशयी असाल तर तुमच्या भीतीचे मूळ कारण शोधा. तुमच्या मनात काय सुरू आहे हे समजून घेण्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहा. नंबर पाच, सोशल मीडियाचा योग्य वापर करा. अतिरेकाने जोडीदाराच्या सोशल मीडियावर लक्ष ठेवणं टाळा. सोशल मीडियामुळे अनेक गैरसमज निर्माण होतात, त्यामुळे वास्तविक गोष्टींवर विश्वास ठेवा. नंबर सहा, तणाव कमी करा आणि आत्मविश्वास वाढवा. योगा, मेडिटेशन, एक्सरसाइज यामुळे मन शांत राहतं आणि नकारात्मक विचार कमी होतात. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःवर प्रेम करणे आणि स्वतःला स्वीकारणे महत्त्वाचे आहे. संशय हा एक मर्यादेत असेल तर तो नैसर्गिक आहे, पण तो जर आयुष्य व्यापून टाकत असेल तर तो मानसिक समस्या दर्शवू शकतो. Paranoid personality disorder, O C D किंवा डिल्युशनल डिसऑर्डर यांसारख्या मानसिक आजारांचा परिणाम नात्यावर होऊ शकतो. जर तुमचा जोडीदार तुमच्यावर वारंवार संशय घेत असेल आणि कोणत्याही स्पष्टीकरणाने तो शांत होत नसेल तर हे गंभीर असू शकतं. अशावेळी संवाद, विश्वास आणि आवश्यक असेल तर मानसोपचार तज्ज्ञाची मदत घेणं गरजेचं आहे. कारण एक आरोग्यदायी नातं विश्वास, परस्पर समजूत आणि प्रेमावर टिकून असतं, संशयावर नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.